श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलवर Swamichifamily with Poonam लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओ परमपूज्य गुरुमाऊलींच्या आदरातिथ्य सर्व काही आहे तो संपूर्ण पहा, कुठेही न थांबवता, न कुठं क्रॉप करता जी काही माहिती आहे ते खूप छान आणि खूप जाणकार माहिती आहे. घरोघरी स्वामी माऊलींची ही माहिती पोहोचली पाहिजे, त्यामुळे आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर चला, अध्यात्माचा आचार विचार, श्री स्वामींचा कृपा आशीर्वाद असणारे gurumauli म्हणजे आपले annasaheb more दादा यांनी भावी पिढीसाठी संस्कृत घडवण्यासाठी मूल्यसंस्कार, गर्भसंस्कार, शिशुसंस्कार यावर पूर्णपणे अभ्यास करून नव्या पिढीला निर्व्यसनी सदाचारी घडवण्याचा, त्यांना सेवा मार्ग, आध्यात्मिक मार्गातून विविध प्रकारे बाहेर काढलेले आहे. तसेच त्यांनी आपल्या महाराष्ट्रालाच केवळ नव्हे तर भारताला आध्यात्मिक मार्गाच्या माध्यमातून विविध उपक्रम लाभून घरोघरी ते पोहोचले आहेत. विविध प्रबोधनाचे कार्यक्रम अंमलात आणले आहे. बेरोजगारीचा प्रश्न, शेतकऱ्यांच्यावर मार्गदर्शन, पर्यावरण यावर खूप उपक्रम त्यांनी केलेले आहेत. विवाहासाठी मुलामुलींसाठी प्रयत्न केले आहेत आणि बरेच विवाह लावून दिलेले आहेत. अशा प्रकारे विशेष म्हणजे सेंद्रिय शेतीसाठी शेतकऱ्यांना उपाययोजना केल्या आहेत. आत्महत्या शेतकरी यांच्या कुटुंबातील आणि शहीद जवान यांच्या कुटुंबातील मुलामुलींच्या लग्नाची, त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी परमपूज्य गुरुमाऊलींनी स्वतः घेतलेली आहे. भारतीय संस्कृती अनेकांना जन्म घेऊन अनेक संस्कृती जन्म संतांनी घेतला आहे, परंतु हे आपले परमपूज्य gurumauli हे मानवदेवी स्वामी समर्थ आहेत. आजही महाराष्ट्राची हिंदू संस्कृती साधू संत आणि परमपूज्य गुरुमाऊलीमुळे जागृत आहे. या संस्कृतीला भरभक्कम पाया म्हणजेच आपले gurumauli आहेत. महाराष्ट्रात साधू संत संस्कृती जपण्याचा हिरा आपल्याला लाभलेला आहे, तो म्हणजे आपले परमपूज्य gurumauli. महाराष्ट्रात एक मोलाचा हिरा जन्माला आलेला आहे, तेच आपले gurumauli. त्यांनी धर्मभक्तीची बीज रवली आहे आपल्या मातीत. ते बीज वाढवण्यासाठी बरेच काम धर्मसंस्कृतीच्या माध्यमातून काही अभ्यासिक व्यक्ती आणि चंद्रकांत दादा म्हणजेच गुरुपुत्र नितीन दादा करत आहेत, प्रेरणादायी मंडळी करत आहेत. अशा मोलाच्या व्यक्ती व्यक्तिमत्वाला काही लोकांनी काळिंबा फसायचं काम करत आहेत. काही लोकांनी जाणून बुजून त्यांना वाईट प्रकरणात बदनाम करण्याचं काम केले गेले आहे. पण ते काय आहे साधारणपणे प्रत्येकाच्या लक्षात आलेलं आहे आणि कुठल्याही सेवेकऱ्यावर या गोष्टीचा वाईट परिणाम पडलेलाच नाही, कारण ही अशी गोष्ट साधी नाहीये. gurumauli केवळ भारतातच नाही तर भारताबाहेर सुद्धा आज संस्कृतीचं बीज त्यांनी पदोपदी रवलं गेलं आहे. हिंदू संस्कृती बळकट करण्याचं काम परमपूज्य gurumauli यांनी करून दाखवलेलं आहे. महाराष्ट्राच्या घरोघरी बीज रवलेच, तसेच भारतात तर भारतात नव्हे भारत देशाच्या बाहेरही त्यांनी अनेक प्रकारची संस्कारमय बीजे रवली गेली आहेत. अनेक जणांना याची जाणीव करून दिलेली आहे. त्यात भारतीय संस्कृती खूप मोलाची आहे. हे कशी मोलाची आहे आज घरोघरी प्रत्येक मुलाला माहीत आहे. सणवार, व्रत वैकल्प ह्याचे महत्विक महत्त्व त्यांनी जाणून दिलेले आहे. धर्माचं काम आज गेली 70 वर्षापासून चालू आहे. यावर काही जण खूप टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप करत आहेत. त्यांनी ठरवून धार्मिक संस्कृती हिंदू धर्मावर घाला घालण्याचा प्रयत्न करत आहे. संत भूमी स्वामी माऊलींचा वारसा आहे. gurumauli आजही संस्कृती, गर्भसंस्कार, बरेच हिंदू संस्कार जागृत करत आहेत, करण्याचा प्रयत्नही करत आहेत. धर्मभक्तीचे बीज घरोघरी पेरले जाते, म्हणून तर आज जन्माला येणारही मूल आध्यात्मिकची वाट धरत आहे. आणि या अशा चांगल्या संस्कृतीला काळिंबा लावण्याचे लोक काही लोक करत आहेत, त्यावर टीका टिप्पणी करत आहेत. प्रत्येक सेवेकऱ्यांनी हे जाणकार माहिती जाणली पाहिजे, घरोघरी पोहोचलीच पाहिजे. महात्मिक महत्त्व ही प्रत्येकाला माहीतच पाहिजे, कारण साधारण 70 वर्षापूर्वी नाशिक जिल्ह्याच्या दिंडोरी तालुक्यात अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे स्थापन करण्यात आली. annasaheb more म्हणजेच आपले gurumauli, परमपूज्य सद्गुरू gurumauli यांचे पिताश्री थोर असे नेतृत्व, थोर असे संत परमपूज्य मोरे दादा यांनी या सेवा मार्गाचा मुहूर्तमेढ रवली. त्यावेळी कसलीच परिस्थिती नसताना, त्यांच्याजवळ कसलेही आर्थिक ही अडचण असताना तब्बल 155 केंद्र त्यांनी स्थापन केली, फक्त आणि फक्त ह्या आध्यात्मिकच्या बळावर. कारण त्यांनी अशी बीज रोवली होती की तिथे आध्यात्मिक संस्कार घडून गेले आहेत. या सर्वसामान्यांना भक्तीचा मार्ग काय आहे, कसा आहे तो दाखवून देण्याचे काम सद्गुरू पिटले महाराजांच्या आशीर्वादानुसार परमपूज्य मोरे दादांनी केले आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज या सेवा मार्गाला भक्कम अधिष्ठान त्यांच्यामुळे लाभले आहे. समाजातील आपल्या लोकांना म्हणजे दीनदुबळ्यांना दर्शन देऊन पीडितांच्या जीवनात भक्तीचा मळा आनंदाने फुलवून निर्माण केला आहे आणि करण्याचा उद्देश पण त्यांनीच केला आहे. प्रमुख या दिंडोरीत अध्यात्मक नावाला असलं तरी सामाजिक बांधिलकी जपून सेवा आणि सेवेचा मार्ग, सेवेचे कार्य काय आहे ते नेमकं या दिंडोरी प्रणित अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमिक स्वरूपात गुरुमाऊलींनी प्रत्येक हितगुजमधून देत आहेत आणि दिलेलेही आहे. मोरे दादांच्या महानिर्वाणानंतर गुरुमाऊलींनी या दिंडोरीत स्वामींच्या सेवेची सगळी सूत्रे हाती घेऊन तो वारसा त्यांनी प्रामुख्याने पुढे चालवत नेला आहे आणि चालवत आहेत हे आपण सेवेकरी पाहत आहोत. केवळ राज्यातच नव्हे तर देशाच्या पलीकडे जाऊन केंद्राचा विस्तार केलेला आहे. कोट्यावधी सेवेकरी यांना आपल्या केंद्राशी जोडून या भक्ती मार्गाने यशस्वी केले आहे. त्या परिस्थितीत समाजाला सदृढ करण्याचं काम त्यांनी केलेले आहे. यांनी बरेच जणांचे घर आज व्यसनमुक्ती केलेले आहे. तरी असे असताना त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करून बदनाम करण्याचे काम काही वाईट लोक करत आहेत. परमपूज्य सद्गुरू गुरुमाऊलींच्यावर बोलण्या इतकं थोडंच आहे, कारण सद्गुरू पिटले महाराजांना साक्षात दत्त महाराजांनी दर्शन दिलेलं आहे आणि पिटले महाराजांनी साक्षात मोरे दादा यांना आशीर्वाद देऊन जे काही आध्यात्मिक मार्ग आहे तो आज घरोघरी देण्याचं काम हे मोरे दादांनी आणि गुरुमाऊलींनी केलेले आहे. आता त्यांच्याबरोबर गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत दादा आणि नितीन दादा करत आहे. तर अशा वारसा आणि आध्यात्मिक संस्कृतीला कुठेतरी काळीमा फासायचे काम बरेच लोक करत आहेत. म्हणतात ना, कलियुगात आध्यात्मिक शक्तीवर मारा बसतो, परंतु ही आध्यात्मिक शक्ती दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची आहे. कुठलंही अस्त्रशस्त्र न काढता ही आध्यात्मिक मार्गाद्वारेच हा घाला जाणार आहे. कुणीही निषेध केला असला तरी गुरुमाऊलींचे सेवेकरी लाखो करोडोमध्ये आहेत. उगच नाही, कारण कुठल्या स्वार्थापोटी इथं सेवा केली जातच नाही. जी काही सेवा आहे ते मोठ्या भाविक भक्ती भावाने, भक्तीने आणि श्रद्धेनेच केली जाते. उगच भक्तजन घरदार सोडून लाखो करोडोच्या उपस्थित गुरुमाऊलींची वाट पाहत नाहीत. जिथे जिथे gurumauli जातात तिथे तिथे करोडोच्या संख्येने भाविक भक्त उपस्थित राहतात. का उपस्थित राहतात? तर सद्गुरू gurumauli म्हणजेच मानवरूपी श्री स्वामी समर्थ आहेत. तुम्ही जर बारकाईने त्यांच्याकडे पाहिला तर तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांची मूर्तीच त्यांच्या रूपात दिसेल. हे असे असणारे आपले gurumauli यांच्यावर खूप आरोप यायला लागलेत, खूप व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत, काही लोक जर नाही नाही ते बोलायला लागलेत, परंतु बोलून काही फायदा होणार नाही, कारण फायदा झालेलाही नाही आणि होणारही नाही, कारण ते साक्षात सद्गुरू स्वामी समर्थ मानवदेवी आहेत. त्यांच्याकडे पाहताच आपल्या अंगावर काटा येतो, तो भक्तीचा, तो श्रद्धेचा आणि तो भावनेचा. आपली श्रद्धा, आपली भक्ती श्री स्वामी समर्थ महाराजांना अनुसरून परमपूज्य गुरुमाऊलींनाच आहे. काही भक्ती आपण मनापासून करतो, म्हणूनच आज आपल्या गुरुमाऊलींना कोणी वाईट बोललेलं आपल्याला खपत नाही. जे काही आहे आपण आज गुरुमाऊलींच्यामुळे आहे. शेतकरी नव्हे तर अनेक तरुण लोक व्यसनातून बाहेर पडून ह्या आध्यात्मिक मार्गात लाभलेले आहेत. गर्भसंस्कारामुळे जन्माला येणारे मूल श्री स्वामी समर्थ जर बोलत असेल तर किती मोलाची जादू आहे ह्या गुरुमाऊलीच्या आध्यात्मिक शक्तीमध्ये, हे आपण सर्वांनी पाहिलेलंच आहे. मरणाच्या दारातून किती लोक बाहेर आलेले आहेत हेही आपण पाहिलेलं आहे. आजकाल कॅन्सरचा आजार किती त्रासदायक असतो, ह्याच्यावर कितीही पैसा घातला तरी त्या यातना झेलल्याशिवाय मृत्युमुखी झालेली लोक आपण बरीच पाहिलेली आहेत, आपल्या जवळपासही झालेली आहेत. परंतु अशावर औषध काढून अगदी मोजक्यात सामान्य लोकांना परवडणारे असे 150 रुपयाचा काढा त्यांनी तयार केलेला आहे आणि तो सप्तरंगी काढा घरोघरी पोचला गेला आहे आणि आज ह्या कॅन्सरसारख्या व्याधीतून बरेचसे पेशंट बरे झालेले आहेत. हे केवळ कुणामुळे तर सद्गुरू गुरुमाऊलींच्यामुळे. मग का आणि कशासाठी आरोप करता? का कोणता हेतू आहे, कोणता हेतू तुम्ही साध्य करणार आहात हे तुम्हालाच माहीत. परंतु ह्या गोष्टीवर कुठल्याही सेवेकऱ्यावर कुठलाहीच फरक पडणार नाही, कारण आमच्या परमपूज्य गुरुमाऊलींना आम्ही मनापासून, ध्यानापासून, सर्वस्वापासून जाणत आहोत. दिंडोरीत जर गेलो तर जिता जागता स्वर्ग पाहायला मिळतो. तिथलं एक आणि एक भिंत बोलकी आहे, ती स्वामी समर्थ महाराजांचा जप करत आहे. अशा पावनभूमीवर जर तुम्ही प्रत्यारोप करत असाल तर ते कुठेही खपवले जाणार नाही. अजूनही आमचे gurumauli खूप शांत आहेत, कारण त्यांना कुठल्याही गोष्टीचा फरक नाही पडत. जे वाईट कृत्य करणार नाही, करतच नाही आणि केले जाणारही नाही, असे आध्यात्मिक मार्ग म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचे मार्ग आहेत. तिथे जर कुठलेही आरोप आले तरी कोणताही फरक पडत नाही. परंतु सेवेकरी काही असतात त्यांना ऐकवलं गेलं जात नसते. जसे की आपल्या आई वडिलांना जर कोणी एखादा वाईट शब्द बोलत असेल तर आपल्याला किती तळतळाट होतो. अशाच पद्धतीने आपण पण एक स्वामी सेवेकरी आहोत, गुरुमाऊलींचे सेवेकरी आहोत, म्हणूनच ती तिरस्कार, तो आरोप आपल्याला सहन होत नाही, तर आपण ह्या माध्यमातून बाहेर पाडतोय. परंतु नितीन दादा आणि चंद्रकांत दादा खूप शांतपणे हे संयम सेवेकऱ्यांना सांगत आहेत की शांततेत घ्या, कोणतंही संकट येऊ दे, आपण या संकटातून स्वामी समर्थ महाराज बाहेर काढणार आहेत. कारण आपण कुठलाही अपराध केलेला नाही, अपराध करणारेसारखे आपण व्यक्ती नाही आणि आपलं व्यक्तिमत्वही नाही. त्यामुळे प्रत्येक सेवेकरी आज शांत आहे याच गोष्टीमुळे आहे. तर तुम्हीच पहा, कितीही आरोप केले तरी परमपूज्य gurumauli आदरणीय गुरुपुत्र नितीन दादा, आदरणीय गुरुपुत्र चंद्रकांत दादा किती शांत स्वरूपात प्रत्येक सेवेकऱ्यांना लाख मोलाचा वाटा देऊन सांगत आहेत. म्हणजेच किती संस्कार घडलेले आहेत हे आपण डोळ्यांनी पाहू शकतोय. तर निश्चितच आपले gurumauli ह्यातून लवकर बाहेर पडणार आहेत, पडलेलेच आहेत, त्यात काही प्रश्नच नाही. कारण कोणीही उठसूट आरोप केले म्हणजे ते आरोप खरे आहेत हे कोणी विश्वास ठेवू शकतच नाही. असो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर निश्चितच आपल्या गुरुमाऊलींसाठी सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुमाऊलींना त्रिवार वंदन अशी कमेंट करा. श्री स्वामी समर्थांचे व्हिडिओ सगळ्यांना पाहण्यासाठी आपले बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळून जाते. आणि आजचा आपला व्हिडिओला घरोघरी शेअर करा, कारण सद्गुरू गुरुमाऊलींची माहिती सगळ्यांना पोचलीच पाहिजे. आपल्या गुरुमाऊलींचे जे काही श्रमदान आहे ते घरोघरी माहीत झालेच पाहिजे. यासाठी आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना.